शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिलेदारांनी एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याला त्याच्याच मतदारसंघात दिलाय जोरदार धक्का. 13 पैकी 13 जागा जिंकत ठाकरेंच्या शिलेदारांनी महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्याला त्यांच्या मतदारसंघात धक्का दिल्याने आता पुढील विधानसभा निवडणुकीत त्या मंत्र्याचा दारुण पराभव होणार हे मात्र निश्चित झालेलं आहे. आपण सविस्तर बातमी बघूया की कोणती निवडणूक होती ज्यामध्ये शिंदे गटाच्या या मंत्र्याचा दारुण पराभव झाल्याने राज्यात एकच चर्चा निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की भूम परांडा वाशीचे आमदार आणि राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली भाजपा शिंदे गटाचा सुपडासाफ झाला. त्यातच माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, ठाकरे गटाचे नेते रणजित ज्ञानेश्वर पाटील जिल्हाप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली 13 शिलेदार उभे होते. त्या 13 शिलेदार सगळेची सगळे निवडून आले. शिंदे गटाच्या मंत्र्याला खातंसुद्धा खोलता आलं नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडासाफ झाल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तानाजी सावंत यांचा पराभव निश्चित मानला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि ठाकरे यांच्या ताकदीने तानाजी सावंत यांना येणाऱ्या 2 महिन्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा आम्ही पाणी पाजू असं त्या नेत्यांनी म्हटलं. या निवडणुकीनंतर सर्व शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला आणि गुलाल उधळून एकच घोषणा दिल्या. त्यामुळे तानाजी सावंत यांना यापुढे काय करावं लागेल असं पत्रकारांनी सुद्धा सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांचा पराभव या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट करू शकेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.